मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भाजपा नाशिक शहर चिटणीस श्री यशवंत पवार यांची कार्यतत्परता, नागरिकांकडून कौतुकाचा वर्षाव. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 26मधील अनेक झाडे रोडवर विस्तीर्ण वाढलेली आहेत, रोडवर झुकलेले आहेत. वारा, पाऊस यामुळे रस्त्यावर पडून अपघात होऊ शकतात. अशा झाडांची छाटणी करण्यासाठी भाजपा नाशिक शहर चिटणीस श्री यशवंत पवार यांनी मनपा उद्यान विभागाच्या निदर्शनास ही बाब आणून दिली आणि झाडाची छाटणी करावी यासाठी पाठपुरावा केला. त्यामुळे उद्यान विभागाची टीम क्रेनसह दाखल झाली आणि उद्यान विभागाच्या कर्मचारी वर्गाने धोकादायक झाडांची छाटणी करून दिली. श्री तुळजाभवानी माता मंदिर, म्हाडा कॉलनी येथील ओपन स्पेसमध्ये काँग्रेस गवत खूप वाढले होते. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी मनपा अधिकाऱ्यांना सूचना देऊन ओपन स्पेस साफ करण्यास सांगितले. नाशिक महानगरपालिकेने JCB पाठवला. त्यानंतर भाजपा नाशिक शहर चिटणीस श्री यशवंत पवार यांनी हा ओपन स्पेस स्वतः उभे राहून स्वच्छ करून घेतला. त्याबद्दल स्थानिक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी श्री यशवंत पवार यांना धन्यवाद दिले आहेत. प्रभाग क्रमांक 26मधील म्हाडा कॉलनीच्या पुढे ड्रीम शेल्टर बिल्डिंग शेजारी स्वामी संकुल या कॉलनीत अनेक दिवसापासून पाण्याची समस्या होती. नाशिक महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या माध्यमातून तेथे मोठ्या व्यासाची पाईपलाईन टाकण्यात आली. त्यामुळे या परिसरातील नागरिक आणि महिलांचा पाणी टंचाईचा प्रश्न मिटला आहे. त्याबद्दल स्थानिक नागरिकांनी श्री यशवंत पवार यांना धन्यवाद दिले आहेत. आपण सातपूर अंबड लिंक रोडवरच्या मंदिर चौक परिसरामध्ये उभे आहोत. अनेक महिन्यांपासून या ठिकाणी ट्रॅफिक जाम होते आणि या ठिकाणी सिग्नल व्हावेत अशी नागरिकांची मागणी आहे. भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर चिटणीस श्रीयुत यशवंत पवार यांनी यासाठी अनेक वेळा मागणी केलेली आहे. पवार साहेब, नेमकं काय प्रश्न आहे ते सांगा.
सातपूर अंबड लिंक रोडवरील दत्त मंदिर हा चौफुलीचा भाग, सातपूरची MIDC आणि अंबडची MIDC यामुळे हजारो वाहने सातपूरहून अंबडला, अंबडवरून सातपूरला ये जा करतात. त्याचप्रमाणे सिडकोतून आलेला वर्ग आणि त्र्यंबकेश्वरला जाणारा, पपाया नर्सरीला जाण्याऐवजी ह्या चौफुलीवरूनच नानाच्या मळ्यामार्गे त्र्यंबकला जातात. त्र्यंबक असेल, गंगापूर गावाकडून अशोकनगर मार्गे अंबडला MIDCला जाणारा वर्ग असेल, हे जे सर्व या चौफुलीवरून जात असल्या कारणाने दररोज हजारो वाहनांची रेलचेल येथे होते आणि या ठिकाणी सिग्नल व्हावा याची मागणी आम्ही गेल्या एक वर्षापासून करत आहोत. पश्चिम नाशिकच्या कार्यसम्राट आमदार आदरणीय सीमाताई हिरे यांच्याकडे आम्ही या परिसरातील 500 नागरिकांच्या सह्यांचं निवेदन दिलं. सातपूर पोलीस स्टेशनचे नलावडे साहेब असतील, अंबड पोलीस स्टेशनचे श्री थड साहेब असतील, या सर्वांना आमची विनंती आहे की येथे ज्या वेळेला आपण ट्रॅफिक जाम होते त्यावेळेला आपला ट्रॅफिकचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी असतात, त्यावेळेला वाहतूक नियंत्रणात आणलं जाते. परंतु या भागातून नाशिक शहरात जाणारे व्यावसायिक असतील, शाळकरी मुले असतील, त्यामुळे कर्मचारी असतील, कंपन्यामध्ये जाणारे कामगार असतील, हजारो वाहने प्रत्येक वेळेला ट्रॅफिक जाम होते आणि कुणाच्या गाडीला कोणाचा धक्का लागला तर मारामाऱ्या होतात. या ठिकाणी बऱ्याच वेळेला सायंकाळच्या वेळेला मद्यधुंद अवस्थेमध्ये जाणाऱ्या युवकामुळे अपघात होऊन येथे मयत सुद्धा झालेले आहे. आमची नाशिक पोलीस कमिशनर कर्णिक साहेब असतील, महानगरपालिका आयुक्त खत्री मॅडम असतील, यांना माझं नम्र निवेदन आहे की या जागेवर मोठे विपरीत परिणाम होण्याच्या अगोदर तात्काळ सिग्नलची निर्मिती व्हावी, नागरिकांची आहे ती मंजूर करावी आणि लवकरात लवकर सिंहस्थाच्या अगोदर सिग्नल व्हावा, ही मी आपल्या सन्मान न्यूजच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
हे आपण पाहत आहे की या अशा अवजड वाहनं येतात आणि अवजड वाहनं आल्यानंतर हे सर्व मुंबई किंवा वेगवेगळ्या भागातून औद्योगिक वसाहतीमध्ये येतात आणि त्यामुळे ट्रॅफिक जाम होते. म्हणूनच या ठिकाणी सिग्नलची खूप मोठी गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. प्रशासनाने याबाबत तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.